नमस्कार, आपण पाहत आहात स्त्री शक्ती न्यूज. मी रसिका. पिंपरी चिंचवड शहरातील चिखली पोलीस ठाण्यात हद्दीत मोरेवस्ती चिंचाचा मळा येथील एका गोडाऊनमध्ये धाड टाकून सत्तेचाळीस गॅस सिलेंडर जप्त केले. या परिसरातील एका गोडाऊनमध्ये मानवी जीवितास धोका असताना सुद्धा बेकायदेशीररित्या घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस काढून घेतला जात होता. सदर ठिकाणी चिखली पोलिसांनी छापा टाकून आरोपी नामे मयूर सुनील शेगावकर याला अटक केली, तर फरार गोडाऊन मालक अजय जैन यांचा शोध चिखली पोलीस घेत आहेत. या प्रकरणी चिखली पोलिसांनी भादवी कलम दोनशे पंच्याऐंशी, दोनशे शहाऐंशी सह जीवनावश्यक वस्तूंचा कायदा कलम तीन सात सह स्फोटक अधिनियम पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून सत्तेचाळीस घरगुती वापराचे सिलेंडर, प्लॅस्टिकचा पाईप आणि एक वजन काटा असा मुद्देमाल देखील जप्त केलाय. अधिक तपास चिखली पोलीस करत आहेत.
एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी आम्हाला चिखली परिसरातील मोरेवस्ती येथील चिंचेचा मळा या परिसरामध्ये कोणीतरी अवैधरित्या घरगुती वापराचे गॅस सिलेंडरचा साठा केल्याची माहिती मिळालेली होती. माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब यांनी हद्दीमध्ये धोकादायकरित्या गॅस सिलेंडरचा कोणी साठा करत असेल, त्याचं रिफिलिंग करत असेल, यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशास अनुसरून आम्ही चिंचेचा मळा शिवपार्वती सोसायटीच्या शेजारी असणाऱ्या एका गोडाऊनवरती रेड केली. या रेडमध्ये आम्हाला त्या ठिकाणी सत्तेचाळीस वेगवेगळ्या प्रकारचे गॅस सिलेंडर मिळून मिळून आले आणि ते गॅस सिलेंडरचं हँडलिंग करणारा जो माणूस होता मयूर मयूर सेगावकर याला आम्ही ताब्यात घेतलं. तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की गॅस रिफिलिंगचा यापूर्वी व्यवसाय करणारा व ज्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असणारा इसम अजय जैन हा तो व्यवसाय चालवत असल्याचं आम्हाला लक्षात आलं. त्यानुसार आम्ही मयूर सुनील शेगावकर याला अटक केलेली आहे आणि तपासामध्ये यांनी हे गॅस सिलेंडर कुठून आणले, त्याचप्रमाणे सार्वजनिक लोकवस्ती असणाऱ्या भागामध्ये असा धोकादायकरित्या व्यवसाय करत असल्यामुळं त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम दोनशे पंच्याऐंशी दोनशे शहाऐंशी I P C with Essential Commodities Act nineteen fifty five प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. अटक आरोपी हा सध्या पोलीस कोठडीत असून पाहिजे आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
एकूण किती आरोपी आहेत या गुन्ह्यामध्ये?
या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत निष्पन्न झालेले दोन आरोपी आहेत, परंतु त्यांनी हे जे गॅस सिलेंडर भरलेले आणलेले होते ते कुठून आणले, कशा पद्धतीने आणले याबाबतचा तपास आम्ही करत आहोत.